आता बघा, शब्दशक्ती किंवा शब्दांच्या शक्ती म्हणजे काय? शब्दांच्या अंगी विविध अर्थ प्रकट करण्याची जी शक्ती असते तिला शब्दांच्या शक्ती असे म्हणतात. विविध अर्थ प्रकट करण्याची एक शक्ती असते, तिला काय म्हणतात? शब्दांच्या शक्ती. हे एक प्रकरण आहे, लक्षात ठेवा. तुम्हाला परीक्षेला याची व्याख्या सुद्धा विचारतील. शब्दांच्या अंगी विविध अर्थ प्रकट करण्याची जी शक्ती असते तिला काय म्हणतात? तिला शब्दांच्या शक्ती किंवा शब्दशक्ती असे म्हणतात. आता या शब्दशक्ती प्रकरणाचे एकूण तीन मुख्य प्रकार आहेत. कोणते? अभिधा, लक्षणा आणि व्यंजना. फक्त पार्श्वभूमी आधी समजून घेऊया आपण. या भागामध्ये शब्दशक्तीचे प्रमुख तीन प्रकार पडतात: अभिधा शब्दशक्ती, लक्षणा शब्दशक्ती आणि व्यंजना शब्दशक्ती. आता अभिधा म्हणजे काय, लक्षणा म्हणजे काय आणि व्यंजना म्हणजे काय हे समजून घेऊया आपण. एकूण तीनच प्रकार मुख्य प्रकार आहेत, बाकीचे उपप्रकार हे भरपूर आहेत. बघा, हे बघा, अभिधा शब्दशक्तीचे परत योग अभिधा, रूढ अभिधा, योगरूढ अभिधा, लक्षणेचे निरूढा लक्षणा, प्रयोजनवती लक्षणा, त्याच्याने प्रकार आहेत. प्रयोजनवतीचे गौणी लक्षणा, शुद्धा लक्षणा, परत त्याचे प्रकार आहेत, परत त्याचे प्रकार आहेत. इकडे व्यंजनेचे परत हे प्रकार आहेत. आता तुम्हाला पोलीस भरतीला किंवा सरळ सेवेला किंवा ज्या इतर परीक्षा आहेत MPSCच्या गट अ आणि गट ब च्या सोडून, त्या परीक्षांसाठी फक्त मुख्य प्रकार अभिधा, लक्षणा आणि व्यंजना एवढेच आहेत. तुम्हाला हे सारोपा गौणी लक्षणा, साध्यवसाना गौणी लक्षणा, लक्षणा लक्षणा, शुद्धा लक्षणा यासारखे जे प्रकार आहेत ते मात्र तुम्हाला परीक्षेला विचारले जात नाही. तुम्हाला वरवरचा प्रश्न येतो, एक वन लाईनर प्रश्न येतो आणि त्याचं उत्तर अभिधा शक्ती आहे की व्यंजना शक्ती आहे की लक्षणा शक्ती आहे हे आपल्याला फक्त सांगायचं असतं. अभिधा म्हणजे काय बघा, याला वाच्यार्थ असं म्हणतात. वाच्यार्थ किंवा स्पष्टार्थ. इथं बघा, वाच्यार्थ किंवा स्पष्टार्थ किंवा मुळार्थ असं म्हणतात. म्हणजेच मूळ अर्थ लक्षात फक्त येतो याच्यातून, वाचल्यासारखं असतं किंवा स्पष्टपणे आपल्याला ते वाक्य वाचल्यानंतर आपल्याला लक्षात येतो, त्याला अभिधा शब्दशक्ती असं म्हणायचं. म्हणजे सरळ सरळ काय असतो, समाजमान्य अर्थ असतो, सरळ सरळ त्यातून आपल्याला अर्थ निघतो. कोणी कोणाला नावं ठेवलेली आहेत किंवा कोणी कोणाला टोचून बोललेलं आहे, व्यंगार्थानं बोललेलं आहे, असं काही यातून दिसून येत नाही. त्याला अभिधा लक्षणा, अभिधा शब्दशक्ती असं म्हणायचं. लक्षणा शब्दशक्तीमध्ये तसं नाही. इथं आपल्याला त्या शब्दशक्तीतून काहीतरी वेगळा अर्थ लक्षात घ्यावा लागतो, म्हणून त्याला लक्षणा शब्दशक्ती, लक्षार्थ म्हणलेला आहे. आपल्याला वेगळा अर्थ जो आहे तो लक्षात घ्यावा लागतो, म्हणून त्याला लक्षणा शक्ती असं म्हणतात बघा. आणि व्यंजनामध्ये बघा काय म्हटलेलं आहे, व्यंगार्थ, ध्वन्यर्थ म्हणलेला आहे. त्यातून एक ध्वनित होणारा जो अर्थ आहे तो आपल्याला लक्षात घ्यावा लागतो किंवा व्यंग अर्थ जो आहे तो लक्षात घ्यावा लागतो. आता बघा, बाबा जेवायला बसले, आता बाबा जेवायला बसले यातून कोणी कोणाला नावं ठेवली का? टोचून बोललेलं आहे का? व्यंगार्थाने बोललेलं आहे का? नाही. सरळ सरळ आपण वाचलं, बाबा जेवायला बसले. स्पष्टार्थ आहे त्यातून एक स्पष्ट अर्थ. मूळ अर्थ काय की बाबा जेवायला बसले. वेगळा अर्थ लक्षात घ्यायची गरज आहे का? नाही. पण बाबा ताटावर बसले. आता बाबा ताटावर बसले हे पण वाक्यच आहे, पण याच्यातून मूळ अर्थ लक्षात येत नाही. आता जर लक्षात तसं घेतलं तर काय होईल बघा, बाबा ताटावर बसले मग जेवायचं कोण? आपण ताटावर बसतो का हो? नाही. मग काय लक्षात घ्यायचं? ताटासमोर बसले म्हणजे कोणती शक्ती असेल? लक्षण. काय कोणी नावं ठेवली का? टोचून बोललं का? नाही. येते का लक्षात? मी एक अमेरिकन कुत्रा पाहिला. सरळ आहे, समाजवादनी अर्थ. त्यातून कोणी नावं ठेवली का? कुणाला काही टोचून बोललं का? व्यंग अर्थाने बोललं का? मी एक अमेरिकन कुत्रा पाहिला. आजी गावाला गेली. सरळ सरळ आहे. म्हणजे याला म्हणायचं अभिधा शब्दशक्ती. आणि लक्षणा शब्दशक्तीमध्ये आपण काय करतो? लक्षात घेतो. कसं लक्षात घ्यायचं? रमेश अंगात शर्ट घाल. आता अंगात कसा शर्ट घालणार रे? आपण शर्टात अंग घालतो की अंगात शर्ट घालतो? शर्ट अडकवलेला असतो, घ्यायचा आणि त्यात जाऊन अंग घालायचं. अंगात शर्ट कसा? मग सर्जरी करायला पाहिजे. रमेश पायात बूट घाल. आपण पायात बूट घालतो का बुटात पाय घालतो? हा, रमेश पायात बूट घाल. लक्षात काय घ्यायचं आहे? बुटात पाय घाल. म्हणजे ही लक्षणा शक्ती. येते का लक्षात? हा. आणि व्यंजना शक्ती कशी? व्यंगार्थाने टोचून बोलायचं. आधी यांच्यातले आणखी काही असे बरेचसे वाक्य आहेत बघा. आमच्या घरावरून हत्ती जातो, आमच्या घरावरून रेल्वे जाते, आमच्या घरावरून काल विमान गेलं. आता घरावरून विमान गेलं तर काय होईल? घरावरून विमान गेलं काय होईल? घरावरून रेल्वे गेली तर काय होईल? अरे कौलं राहायचं राहू दे. हा, लक्षात घ्यायचं आहे. काय अर्थ आहे? घरासमोरून गेली. येते का लक्षात? म्हणजे याला लक्षणा शक्ती म्हणायचं. व्यंजना शब्द शक्तीमध्ये टोचून बोलायचं, एखाद्याला उद्देशून बोलायचं, टोचून बोलायचं. निवडणुका आल्या की कावळ्यांची कावकाव सुरू होते. आता प्रत्यक्ष त्याला बोलायचं नाही, त्याच्यावर घालून दुसऱ्याला बोलायचं. म्हणजे प्रत्यक्ष कावळ्याला बोललो का आपण? नाही. तर कोणाला बोलतोय? प्रतिनिधींना, कार्यकर्त्यांना. बरोबर आहे का? अजून काय काय येतील व्यंजना शक्तीची उदाहरणं? समाजातील असल्या जळवा वेळीच ठेचल्या पाहिजेत. आता असल्या जळवा कोणाला बोलले? ध्वन्यार्थ काय? जळवा म्हणजे रक्त शोषणाऱ्या किंवा गोरगरिबांचं शोषण करणाऱ्या. समाजातील असले साप वेळीच ठेचले पाहिजेत. म्हणजे गोरगरिबांचं शोषण करणारी जी लोक आहेत, गोरगरीब लोकांना छळणारी जी लोक असतात त्यांच्यासाठी बोललेलं आहे. भुंकणारे कुत्रे चावत नाहीत. कोणाला बोलले हे?
दुसऱ्या व्यक्तीला.
हा, जो मोठे मोठे बोलतो बघ, मी हे करणार, मी ते करणार, माझ्याच्यानं असं होतंय, माझ्याच्यानं तसं होतंय, माझा नाद करायचं नाही, असं जी म्हणणारी लोक असतात त्यांना भुंकणारे कुत्रे चावत नाही. येते लक्षात? प्रत्यक्ष त्या कुत्र्याला बोलले का? कोणाला बोलले? माणसाला, म्हणजे व्यंग अर्थानं. येते लक्षात? अभिधा म्हणजे काय? सरळ समाजमान्य अर्थ. लक्षणा म्हणजे लक्षात घ्यायचं. बाबा ताटावर बसले, आम्ही गहू खातो, कशात येणार?
लक्षणा.
प्रत्यक्ष आम्ही गहू खातो का?
नाही.
गव्हापासून बनलेल्या चपात्या खातो. आम्ही ज्वारी खातो, लक्षणा. मी नेमाडे वाचला तर मी नेमाडे वाचले, लक्षणा. नेमाडे न वाचले का धरून? भालचंद्र नेमाडे, हिंदू जगण्याची समृद्ध अडगळ नावाचं पुस्तक आहे त्यांचं, ज्ञानपीठ पुरस्कार मिळाला, बरोबर आहे का? 2014. लक्षात येते का? हिंदू जगण्याची समृद्ध अडगळ त्यांची कविता हे आहे, ग्रंथ आहे त्यांचा. मी नेमाडे वाचले, डायरेक्ट वाचलं? लक्षात काय घ्यायचं आहे? त्यांचा समग्र ग्रंथ वाचला. समजलं का? याच्यापासून म्हणजे हे लक्षात घ्यायचं. अभिधा म्हणजे सरळ समाजमान्य अर्थ, लक्षणा म्हणजे वेगळा लक्षात अर्थ घ्यायचा, आणि व्यंजना म्हणजे व्यंग अर्थाने किंवा टोचून बोलायचं. आलं लक्षात? हा. आता अभिधा शब्दशक्ती जो आहे तो बघा, याच्यामध्ये रूढार्थ, सांकेतिक अर्थ, त्याला रूढार्थ किंवा सांकेतिक अर्थ म्हणतात. योग अभिधा, रूढ अभिधा आणि योग रूढ अभिधा. आता याच्यामध्ये तीन भाग पडतात, हे मात्र तुम्हाला परीक्षेला विचारतात. योग अभिधा म्हणजे काय, रूढ अभिधा म्हणजे काय आणि योग रूढ अभिधा म्हणजे काय. आता आपण ते प्रत्यक्ष हे फक्त हा भाग फक्त या भागामध्ये पाहूया, लक्षण आणि व्यंजना पुढच्या भागामध्ये आपण पाहूया. बघा, अभिधा शब्दशक्ती जी आहे ती काय म्हटलेली आहे बघा. एखादा शब्द उच्चारता क्षणी त्याचा एक शब्दशः सरळ व रूढ अर्थ आपणास समजतो आणि तो अर्थ लोकांनी संकेताने ठरवलेला असतो, त्यास काय म्हणायचं? अभिधा शब्दशक्ती असे म्हणतात. याची व्याख्या लक्षात ठेवा, तुम्हाला परीक्षेला येऊ शकते. एखादा शब्द उच्चारता क्षणी त्याचा एक शब्दशः सरळ अर्थ, सरळ सरळ अर्थ किंवा रूढ अर्थ आपणास समजतो. एवढ्यावरून कळतंय तुम्हाला, समजतं? एवढ्यावरूनच कळतंय बघा. आणि तो अर्थ लोकांनी संकेताने ठरवलेला असतो, त्यास अभिधा शब्दशक्ती असे म्हणतात. बाकीच्या आणखी एक व्याख्या आहेत, त्या तुम्ही नंतर वाचून घ्या. त्याचे वैशिष्ट्य वगैरे, मुख्य अर्थ म्हणजे काय, वाच्यार्थ म्हणजे काय, मूळ अर्थ, वाच्यार्थ. हे अभिधा शब्दशक्तीची उदाहरणं ही बघा. मला बाजरीची भाकरी आवडते, वेगळं काही लक्षात घ्यायचं आहे का? टोचून काही बोललो का आपण? नाही. आईने कडू कारल्याची भाजी केली, काही वेगळं काही लक्षात घ्यायचं आहे का? कडू कारल्याची भाजी केली, वाचल्यासारखं. काही टोचून बोलले का कोणी कोणाला? नाही. बाबा जेवायला बसले, मावशीच्या घरी एक माकड पाळले आहे.
चार पायाचं. मावशीच्या घरी एक माकड पाळले आहे. कोणी काही टोचून बोललं का? व्यंगार्थानं बोललं का? म्हणजे लक्षणा आणि व्यंजना यामध्ये नाही. त्या कापडी पिशवीचा बंद तुटला. काही वेगळं लक्षात घ्यायची गरज आहे? व्यंगार्थानं बोलायची गरज आहे? अर्थ काय कळतो का व्यंगार्थ? सरळ सरळ. उपदेशात्मक आता रचना ह्या बघा, अशा काही रचना असतात समर्थ रामदासांच्या वगैरे, या काही गरजेच्या नाहीत, तुम्ही वाचू शकता. बालकवींच्या काही कविता असतील अभिधा शब्दशक्तीच्या. आता पहिला प्रकार आहे याचे अभिधा शब्दशक्तीचे तीन उपप्रकार पडतात, प्रकार पडतात, योग अभिधा, रूढ अभिधा आणि योगरूढ अभिधा. योग म्हणजे व्युत्पत्ती, व्युत्पत्ती म्हणजे काय? उगमस्थान. व्युत्पत्ती म्हणजे उगमस्थान, लक्षात ठेवा. व्युत्पत्ती स्थान किंवा उगमस्थान राहील लक्षात. व्युत्पत्ती म्हणजेच काय? उगमस्थान, लक्षात ठेवा. योग म्हणजे काय? उगमस्थान, उगम. बघा, जेव्हा अभिधा शब्दशक्ती व्यक्त करणाऱ्या शब्दाची व्युत्पत्ती सांगता येते, अभिधा शब्दशक्तीने म्हणजे योग अभिधेमध्ये व्युत्पत्ती सांगता येते. काही अभिधामध्ये व्युत्पत्ती सांगता येते, काही अभिधेमध्ये उत्पत्ती सांगता येत नाही आणि काही अभिधेमध्ये व्युत्पत्ती सांगता येतो, मूळ अर्थ सुद्धा सांगता येतो. बघा, शब्दाची उत्पत्ती सांगता येते किंवा त्याचा विग्रह किंवा फोड करता येते, अर्थात मूळ रूप किंवा मूळ अर्थ सांगता येतो, तेव्हा त्या शब्दशक्तीला योग अभिधा असे म्हणतात. ही व्याख्या लक्षात ठेवा. काय की ज्या शब्दशक्तीमध्ये किंवा अभिधा शब्दशक्ती जर व्यक्त करणारा ते वाक्य असेल, त्या शब्दाची उत्पत्ती आपल्याला सांगता येत असेल, तो शब्द कसा निर्माण झाला, त्याच्या शब्दाचं उगमस्थान कुठे आहे हे जर सांगता येत असेल तर त्याला काय म्हणायचं? आपल्याला तो योग जुळून आला म्हणायचं. एक क्लुप्ती वजा लक्षात ठेवा की त्या शब्दाचं उत्पत्ती स्थान आपल्याला सांगता आलं म्हणजे योग जुळून आला, व्युत्पत्ती सांगता आली, त्याला योग अभिधा असं म्हणायचं. ही व्याख्या राहील लक्षात? हा, लक्षात ठेवा. योगशक्ती असं सुद्धा म्हणतात बघा योग अभिधेला. योग अभिधा व्यक्त करणाऱ्या शब्दाला यौगिक असं म्हणतात. आणि मग त्याचे उदाहरण आहेत बघा अभिधा शब्दशक्तीची. राधे हा शब्द जो आहे त्याची उत्पत्ती कशी झाली? राधा या शब्दापासून झालेली आहे. भारतीय, भारत अधिक ईय प्रत्यय. तुम्हाला मी शब्द लेखनाच्या मध्ये ईय प्रत्यय, ऱ्हस्व ईय, दीर्घ ईय युक्त प्रत्यय शिकवणार आहे, शब्द शिकवणार आहे. ईक प्रत्ययाचे शब्द, ईक, ऱ्हस्व ईक आणि दीर्घ ईक याचे सुद्धा तुम्हाला शब्द त्या शुद्ध लेखनामध्ये शिकवणार आहे. गंगेय, गंगा म्हणजे गंगा नदीचा पुत्र किंवा गंगेचा पुत्र किंवा भीष्माला गंगेय असे म्हणतात बघा. कुंभार, कुंभ अधिक कार या शब्दापासून तो शब्द तयार झालेला आहे, त्याची उत्पत्ती अशी झाली कुंभार या शब्दाची. दर्शनीय या शब्दाची उत्पत्ती कशी झाली? दर्शन अधिक अनीय, अनीय प्रत्यय आहे, दर्शन त्यामध्ये अ घातलं अनीय. साप्ताहिक, सप्ताह अधिक इक. अंजनेय, अंजनी अधिक इक म्हणजे अंजनेय, अंजनी पुत्र किंवा हनुमान या शब्दापासून काय झालेलं आहे? अंजनीपासून अंजनेय. राजवाडा, राजा अधिक वाडा या दोन शब्दापासून तयार झालेले. वैनतेय, वनिता पुत्र, विनिताचा पुत्र किंवा गरुडाला वैनतेय म्हणतात बघा. कौंतेय, कुंतीचा पुत्र, कुंतीपासून कौंतेय शब्द तयार झाला. अंजनी सुत हनुमानाला म्हणतात बघा, अंजनीचा सुता तुला रामाचं वरदान, हा, अंजनी सूत, अंजनी पुत्र, अंजनी या शब्दापासून तयार झालेला आहे. गौरीपूत, गौरी या शब्दापासून, गौरीपूत, पूत म्हणजे पुत्र, लक्षात ठेवा. पूत म्हणजे काय? पुत्र. गणपती, आमचे जे सातपुते नाव आहे आमचं, पुते म्हणजे पुत्र, पूत म्हणजे सुद्धा पुत्र, लक्षात ठेवा. सातपुते जो शब्द आहे आमचा, माझं आडनाव, तर त्यामध्ये पुते शब्द आहे. पुते म्हणजे पुत्र. आम्ही 7 जण भाऊ आणि आम्ही सातपुते नावाचं हे पण चित्रपट सुद्धा आहे. श्रद्धेय श्रद्धापासून, लेखनिक लेखन अधिक रस्वई काय बघा, लक्षात आलं. योग अभिधा म्हणजे काय? व्युत्पत्ती सांगता येते, मूळ अर्थ सांगता म्हणजे मूळ कसं तयार झालं, तो कुठून शब्द तयार झाला हे आपल्याला समजलं. आता रूढ अभिधामध्ये बघा, जेव्हा अभिधा शब्दशक्ती व्यक्त करणाऱ्या शब्दांची व्युत्पत्ती सांगता येत नाही, म्हणजे तो शब्द कसा तयार झाला हे सांगता येत नाही, पण रूढीने परंपरेने त्याला एखादा अर्थ प्राप्त झालेला आहे बघा. परंतु रूढी परंपरेने अर्थ प्राप्त झालेला असतो तेव्हा त्या शब्दशक्तीला काय म्हणायचं? रूढ अभिधा. योग म्हणजे काय? व्युत्पत्ती. व्युत्पत्ती सांगता येते, तो शब्द कसा तयार झाला हा सांगता येतो. रूढ अभिधेमध्ये तो शब्द कुठून आला, कसा आला हे सांगता येत नाही, पण आपण रूढीने त्याला काहीतरी नाव ठेवलेलं आहे, त्याला काहीतरी आपण म्हणतोय असं. आता उदाहरणार्थ बघा, व्युत्पत्तीने अर्थ काढता येत नाही व शब्दाचे घटकावयव पाडता येत नाही, त्याचा अवयव सुद्धा पाडता येत नाही. जसं इथं अवयव पाडलं, दर्शनीय, दर्शन अधिक अवयव, म्हणजे वेगवेगळे अवयव पाडले, हा एक शब्द केला, फोड केली आपण. योग अभिधामध्ये घटकावयव म्हणजे त्याची फोड करता येते, इथं मात्र तुम्हाला रूढ अभिधामध्ये फोड करता येत नाही. आता वृक्ष नावाचा शब्द आहे बघा, हा कुठून आला, याची उत्पत्ती कशी झाली? राधेय राधापासून, कौंतेय कुंतीपासून, गंगेय गंगापासून, बरोबर ना? दर्शनीय दर्शन अधिक अनीय, दोन शब्दांपासून त्याची दर्शनीयची काय झाली, उत्पत्ती झाली, त्याला योग अभिधा म्हणायचं. रूढ अभिधामध्ये वृक्ष उत्पत्ती कशी झाली माहिती आहे का? पण रूढीने आपण त्याचा संकेताना अर्थ काय घेतो? वृक्ष म्हणजे झाड, बरोबर आहे का? रूढीने, पण उत्पत्ती कशी झाली माहित नाही. तरू, तरू म्हणजे सुद्धा झाड, पण ही उत्पत्ती कुठून झाली का, कोणापासून? अश्व, अश्व म्हणजे घोडा. आपण काय केलं, रूढी परंपरेने आपण आपल्याला एक अर्थ प्राप्त झालेला आहे, अश्व म्हणजे घोडा. तुम्हाला अश्व घोड्याचे समानार्थी शब्द सुद्धा मी दाखवणार आहे. इकडे घोड्याचे चित्र असेल आणि मग त्याच्याशी रिलेटेड त्याच्याशी संबंधित जे शब्द आहेत ते सगळे तुम्हाला शब्द सांगणार आहे. आणखी त्याच्याशी मग अनेक अर्थाने कसा शब्द वापरला जातो, मग घोड्याच्या जातीला काय म्हणतात किंवा त्याच्या पिलाला काय म्हणतात, त्याच्या वास्तूला काय म्हणतात, त्याच्याशी रिलेटेड आपण सगळं काय करायचं आहे त्या समानार्थी शब्दांमध्ये पाहायचं आहे बघा. गृह, गृह म्हणजे काय रे, अर्थ काय, रूढीने अर्थ काय, परंपरेने अर्थ काय प्राप्त झाला? गृह म्हणजे घर. पण हा गृह शब्द कुठून आला माहिती आहे का? नाही, म्हणजे ही रूढ अभिधा आहे. पंखा, पंखा म्हणजे वारं घालणारी वस्तू, वारं देणारी वस्तू, बरं. आपल्याला वारं, गार वारं देते पंखा.
पण तो कुठून आला माहित आहे का? त्याची उत्पत्ती कशी झाली माहित नाही. मंडप, मांडव, मंडप म्हणजे मांडव, मांडव शब्द आहे पण कुठून आला हे माहित नाही आपल्याला. तसंच बघा, सिंह, वाघ, टेबल, खुर्ची, पुस्तक हे शब्द रूढ अभिधेचे आहेत. समजलं? योग अभिधामध्ये काय होतंय? व्युत्पत्ती सांगता येते, योग तयार होतो, म्हणजे आपल्याला योग निर्माण होतो, व्युत्पत्ती आपल्याला सांगता येते, कुठून शब्द तयार झाला, कसा शब्द तयार झाला, त्याची फोड करता येते. यांची मात्र फोड करता येत नाही. फक्त रूढी परंपरेने आपण एक अर्थ प्राप्त करून घेतो. अश्व म्हणजे बाबा हा घोडा आहे, आम्ही एक अश्व पाळलाय, मग समोरचा माणूस काय कुत्रा समजणार का? संकेताने तो एक अर्थ काय करणार, त्याला काय करणार, अरे याने घोडा पाळलाय. एखाद्याला समजत नसेल, काय म्हणतो रे, काय पाळले म्हणतोय तो, अरे घोडा पाळला रे, तो अश्व म्हणतो एवढंच, बरं आहे का? आपण घोडा म्हणतोय, काही जण अश्व म्हणतील, तसंच आहे बघा. येतं लक्षात? हा. आता योगरूढ अभिधा, याच्यामध्ये काय बघा, याच्यामध्ये योग पण आहे आणि रूढ पण आहे. म्हणजे काय काय, व्युत्पत्ती पण आहे आणि रूढी परंपरेने अर्थ पण आहे. योग म्हणजे काय? व्युत्पत्ती सांगता येते. रूढ म्हणजे काय? रूढी परंपरेने अर्थ सांगता येतो पण व्युत्पत्ती सांगता येत नाही. इथं मात्र दोन्ही बघा, जेव्हा अभिधा शब्दशक्ती व्यक्त करणाऱ्या शब्दाची व्युत्पत्ती सांगता येते, बरोबर का? योग म्हणजे काय? व्युत्पत्ती सांगता येते. रूढी परंपरेने, रूढ म्हणजे काय? रूढ अभिधा म्हणजे काय? रूढी परंपरेने अर्थ घेता येतो. दोन्ही बघा, व्युत्पत्ती सांगता येते, रूढी परंपरेने अर्थ प्राप्त झालेला असतो, तेव्हा त्या शब्दशक्तीला योगरूढ अभिधा असे म्हणतात. रूढ अभिधेमध्ये काय बघा, रूढ अभिधामध्ये रूढी परंपरेने अर्थ फक्त प्राप्त होतो, व्युत्पत्ती सांगता येत नाही. योग अभिधेमध्ये व्युत्पत्ती सांगता येते. येते का लक्षात? बघा इथं बघा, योग अभिधामध्ये व्युत्पत्ती सांगता येते. हे बघा, व्युत्पत्ती व्यक्त करणाऱ्या शब्दाची व्युत्पत्ती सांगता येते, अर्थात मूळ रूप किंवा मूळ अर्थ सांगता येतो, तेव्हा त्या शब्दशक्तीला काय म्हणायचं? योग अभिधा म्हणायचं. येते लक्षात? आणि रूढ अभिधाला व्युत्पत्ती सांगता येत नाही, कुठून आला तो शब्द सांगता येत नाही, रूढी परंपरेने फक्त अर्थ प्राप्त होतो. आणि इथं मात्र दोघांचं कॉम्बिनेशन आहे, दोघं एकत्र आहेत, व्युत्पत्तीही सांगता येते आणि त्याचा रूढी परंपरेने अर्थही आपल्याला स्पष्ट होतो, त्याला म्हणायचं योगरूढ अभिधा म्हणायचं. काय म्हणायचं? योगरूढ अभिधा. आता सर्प नावाचा शब्द आहे बघा, सर्प नावाचा शब्द, मी एक सर्प पाहिला, फक्त अभिधा शक्ती, पण सर्प हा शब्द योग अभिधा, रूढ अभिधा की योगरूढ अभिधा हे मात्र तुम्हाला सांगता आलं पाहिजे. आता सर्प या शब्दाची व्युत्पत्ती तुम्हाला सांगता येते बघा. सर्प म्हणजे काय रे? सर्प म्हणजे साप. रूढी परंपरेने आपण काय घेतलं? साप घेतलं. सर्प म्हणजे साप घेतलं, मान्य आहे. म्हणजे आपण रूढी परंपरेने अर्थ घेतलेला आहे, बरोबर आहे का? रूढीने अर्थ, रूढी परंपरेने आपण त्याचा अर्थ घेतला आणि त्याची व्युत्पत्ती कशी झाली? सरपटणारा प्राणी. म्हणजे दोन्ही व्युत्पत्ती सांगता आली आणि रूढी परंपरेने अर्थही सांगता आला. म्हणजेच हा सर्प हा शब्द योगरूढ अभिधाचा आहे. कशाचा आहे? योगरूढ अभिधेचा आहे. तो फक्त रूढ अभिधाचा नव्हे, रूढ म्हणजे काय? रूढी परंपरेने अर्थ. फक्त यात अर्थ आहे का? सर्प म्हणजे साप. योग अभिधा आहे का फक्त हा? फक्त व्युत्पत्ती सांगता येते? फक्त व्युत्पत्ती सांगता येते का? सरपटणारे एवढं सांगता येते का? या दोघांचं कॉम्बिनेशन आहे. सर्प म्हणजे सरपटणारे प्राणी आणि साप म्हणजे काय? म्हणजे त्या प्रकारचे साप असतील, घोरपड असतील, पाल असेल, मगर असेल, सुसर, सरडा, गोगलगाय, या सगळ्यांना सर्प असं म्हणतात. लक्षात ठेवा. आपण फक्त सर्प म्हणजे काय घेतलं? सापच घेतलं. पण सर्प म्हणजे सरपटणारे, लक्षात ठेवा. मग ती घोरपड असेल, सगळं मगर, सुसर, जे कोणी सरपटतात त्यांना सर्प म्हणायचं. हे योगरूढ मध्ये येते, लक्षात ठेवा. आता ख ग, मला सांगा ख म्हणजे काय रे? याच्या आधी तुम्हाला मी सांगितलंय, ख म्हणजे आकाश, ग म्हणजे गमन करणारे किंवा फिरणारे. मग ख ग व्युत्पत्ती तुम्ही सांगितली. योग म्हणजे व्युत्पत्ती. व्युत्पत्ती कशी झाली? ख आणि ग पासून. योग म्हणजे काय बघा, योग म्हणजे फोड, लक्षात ठेवा. फोड करता येते आपल्याला त्या शब्दाची. याची फोड केली ख आणि ग ची, बरोबर का? व्युत्पत्ती म्हणजे उगमस्थान. कसं झालंय? ख आणि ग पासून. आता या रूढी परंपरेने त्याला अर्थ काय घेतला आपण? हे अर्थ काय घेतले? पक्षी, पतंग, विमान, ग्रह, जे कोणी आकाशात गमन करतात. ख म्हणजे आकाश, ग म्हणजे गमन करतात, त्यांना आपण काय म्हणलं? ख ग म्हणलं. म्हणजे व्युत्पत्तीही सांगितली आणि रूढी परंपरेने अर्थही आपण घेतला. दोन्हींचं कॉम्बिनेशन, दोन्हींचं एकत्रीकरण आहे. ख ग म्हणजे योगरूढ अभिधा, लक्षात ठेवा. योगरूढ अभिधाची उदाहरणं आहेत ख ग. समजलं? ख म्हणजे आकाश, ग म्हणजे गमन करणारे. आणि मग तुम्हाला मी सारखं सांगतो बघा, खगेंद्र म्हणजे काय, मृगेंद्र म्हणजे काय, त्याच्यापासून आपल्याला समानार्थी शब्द विचारले जातात. ठीक आहे, पुढे बघा अजून. आता पंकज नावाचा शब्द आहे. आता याची उत्पत्ती कशी झाली? पंक म्हणजे काय? चिखल. आणि ज म्हणजे जन्मणारे. पंक म्हणजे चिखल, लक्षात ठेवा. आणि ज म्हणजे पंख नव्हे, ख म्हणलं की पंख वेगळं, ख म्हणजे पक्ष, ते पक्षाला पंख असतात ते वेगळं, आणि पंक आहे तर क आहे बघा, पंक म्हणजे चिखल आणि ज म्हणजे जन्मणारे. मग चिखलात कोण कोण जन्मते बघा. अर्थ रूढी परंपरेने पंकज म्हणजे कोण? अर्थ काय? रूढी परंपरेने अर्थ काय? पंकज म्हणजे आपण कमळ म्हणतो. मग बेडूक सुद्धा पंकज आहे, कीटक आहे, शेवाळ आहे, गांडूळ आहे, हे सगळे चिखलात जन्मतात, पाण्यात जन्मतात, बरोबर का? हे सगळं आलं बघा, त्यांना पंकज म्हणायचं. म्हणजे व्युत्पत्तीने अर्थही सांगितला आणि रूढी परंपरेने सुद्धा व्युत्पत्ती सांगितली आणि रूढी परंपरेने आपण अर्थ सुद्धा घेतले. समजलं? गांडूळ कुठं असतो? हा गांडूळ सरपटणारा सुद्धा आहे बघा, सर्पस्थितीत सुद्धा आहे. पण हा पंकज काय सांगा? चिखलातून आपण त्याला बाहेर काढतो. काढता का तुम्ही? हा, कमळ. आणि हे रूढी परंपरेने हे अर्थ घेतले तर आपण त्याला कमळ म्हटलं बघा. म्हणजे पंकज हा मूळ अर्थ काय करतो आपण? एक डोळ्यासमोर फक्त काय येतं? कमळ येतं. पण त्याच्याशी निगडीत अनेक अर्थ आपण रूढी परंपरेने घेतलेले आहेत. आता गुरु, गुरु म्हणजे कोण? गुरुग्रह आणि शिक्षक सुद्धा. हे बघा, शिक्षक, गुरुग्रह, महान महान मनुष्य असं. गुरु व्युत्पत्ती कशी झाली?
शिकवणाऱ्यांपासून. आणि आपण त्यांना काय म्हणतो? रूढी परंपरेने काय म्हणतो? शिक्षण देणारे. क म्हणजे काय? करणारे, शिक्षा करणारे म्हणजे अध्यापन करणारे. येते लक्षात? शिक्षक. आता इथं शिक्षक लिहिलं तरी चालतंय, इथं तुम्ही शिक्षक लिहा आणि इकडं गुरु केलं तरी चालतंय. गुरुग्रह शिक्षक, आपण शिक्षकाला गुरु म्हणतो, म्हणजे उलट घेतलेलं आहे. भूप, आता भू म्हणजे कोण रे? जमीन. प म्हणजे पालन पोषण करणारा. मग भूप म्हणजे कोण? राजा. राजाला समानार्थी शब्द आहे भूप. व्युत्पत्तीने भूप म्हणजे व्युत्पत्तीने अर्थ काय? व्युत्पत्ती सांगता आली भू आणि प पासून. आणि रूढी परंपरेने भूप म्हणजे कोण? राजा. लक्षात आलं? भोपाल म्हणजे काय? भोपाल म्हणजे काय? भूमीचं पालन करणारं राज्य असं भोपाल. राजा, भूमिपुत्र, जमीनदार, सैनिक यांना भूप म्हणतात, लक्षात घ्या. हे रूढी परंपरेने अर्थ आले. शनी, शनिग्रहाला शनी, व्युत्पत्ती, योग दोन्ही अर्थ आहेत. मंद चाल असणारा, शनी म्हणजे मंद चाल असणारा किंवा छळणारा. शनैचर, नील नावाचे रत्न. शनी म्हणजे काय बघा, हे सगळे रूढी परंपरेने एवढे अर्थ आहेत. आणि शनी म्हणजे कोण? शनिग्रह. उत्पत्ती स्थान, मूळ अर्थ सांगितला, त्याचा रूढी परंपरेने अर्थ सुद्धा घेतला. समजलं? शनी. पुढे वासुदेव, भिक्षा मागणारी एक जात आहे आणि कृष्णाला सुद्धा, श्रीकृष्णाला सुद्धा काय म्हणतात? वासुदेव आहे, वासुदेव. सौमित्र, लक्ष्मण, कवी किशोर कदम. कवी किशोर कदमांना सौमित्र म्हणतात आणि लक्ष्मणांना काय म्हणतात? सौमित्र म्हणतात. लक्षात घ्या, लक्ष्मणाचं हे नाव आहे. म्हणजे हे सगळे लक्ष्मण आहे ना, लक्ष्मण. म्हणजे यामध्ये आपण काय पाहिलं? योग अभिधा शब्दशक्तीमध्ये योग अभिधा, रूढ अभिधा आणि योगरूढ अभिधा. योग अभिधा म्हणजे काय? फक्त व्युत्पत्ती सांगता येते, फोड करता येते का? नाही करता येत. फोड करता येते की नाही? येते की. उदाहरण सांगा. राधेय, गंगेय, कौंतेय, भारतीय, संपादकीय, संपादक अधिक ईय, हे शब्द फोड करता येते. व्युत्पत्ती कशी झाली? संपादकीय या शब्दाची व्युत्पत्ती कशी झाली? संपादक अधिक ईय पासून व्युत्पत्ती झाली. म्हणजे त्याला काय म्हणायचं? योग अभिधाचं उदाहरण म्हणायचं. रूढ अभिधा व्युत्पत्ती सांगता येत नाही, एक साधे साधे शब्द असतात ते, फक्त रूढी परंपरेने फक्त अर्थ प्राप्त होतो. अश्व, तरू, कपाळ, पंखा, टेबल, खुर्ची, पुस्तक, मंडप, बरोबर का? व्युत्पत्ती सांगता येत नाही. आणि योगरूढ मध्ये काय होतंय? व्युत्पत्ती सांगता येते आणि रूढी परंपरेने अर्थही घेता येतो. जसं साप, सर्प. सर्प म्हणजे आपण रूढी परंपरेने अर्थ काय घेतला? सर्प आणि सरपटणारे प्राणी, बरोबर आहे का? मूळ स्थिती सरपटणारे प्राणी, त्यांना आपण सर्प म्हटलं. म्हणजे उगमस्थान सांगितलं आणि अर्थ सुद्धा सांगितला, त्याला योगरूढ म्हणायचं. समजलं? अभिधा शब्दशक्तीचे किती प्रकार आहेत? तीन प्रकार आहेत. कोणते?
योगाभिधा, रूढ अभिधा आणि योगरूढ अभिधा. तुम्हाला परीक्षेत विचारतील, सर्प, सर्प या शब्दाच्या शब्दशक्तीचा प्रकार ओळखा. योगरूढ अभिधा. संपादकीय किंवा राजकीय, योगाभिधा. मस्तक, मस्तक योगाभिधा, रूढ अभिधा, योगरूढ अभिधा. माती, माती रूढ अभिधा. आता माती याची उत्पत्ती स्थान कशी झाली माहित नाही, पण माती म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर येते की नाही? माती लक्षात येते. फक्त आपण रूढी परंपरेने तो अर्थ काय करतोय समजून घेतोय. हा, ही माती आहे. इंग्लिश हिंदीमध्ये त्याला मिट्टी म्हणतील, बरोबर आहे का? असं त्यांच्या त्यांच्या भाषेत ते समजून जातं. आणि मग योगरूढ अभिधामध्ये कसं असतंय, दोघांची उत्पत्ती सांगता येते आणि उगमस्थान सांगता येते, शिवाय अर्थ सुद्धा आपल्याला घेता येतो. येते लक्षात? हा, नीरज, नीरज कसा दिल रे? नीरज योग अभिधामध्ये येईल का रूढ अभिधा की योगरूढ? योगरूढ. नीरज म्हणजे काय?
पाण्यात जन्मणारे.
हा, नीरज म्हणजे कमळ, नीरज म्हणजे मासा, जे पाण्यात जन्मतात त्यांना नीरज म्हणायचं. जलज, अंबुद, अंबुद म्हणजे कोण रे? अंबुद कशा देणार सांगा? योगरूढ मध्ये येणार. अंबुद, अंबू म्हणजे कोण?
पाणी, पाण्यात जन्मणारे.
अंबू म्हणजे पाणी, बरोबर आहे का? मी तुम्हाला सांगितलंय, अंबू म्हणजे पाणी. बघा, अंबू म्हणजे पाणी, लक्ष द्या. अंबू म्हणजे पाणी.
ब्रश घेतले.
हा, ब्रश घेतला होते असं कधी कधी. अंबू म्हणजे काय सांगितलं तुम्हाला मी? अंबू म्हणजे पाणी, लक्षात घ्या. आणि द म्हणजे काय रे? द म्हणजे देणारा. अंबू म्हणजे पाणी, द म्हणजे देणारा. मग या दोघांना एकत्र आणलं तर काय होईल? अंबुद. अंबुद म्हणजे काय? पाणी देणारा. टँकर ढग. मग आता हा ढग जो शब्द आहे तो योग अभिधा, रूढ अभिधा की योगरूढ अभिधा? योगरूढ. का? व्युत्पत्ती कशी झाली हेही सांगितलं आणि रूढी परंपरेने त्याला अर्थ प्राप्त झाला ढग, म्हणजे याला म्हणायचं योगरूढ अभिधा. समजलं? शब्दाच्या शक्तीचे तीन मुख्य प्रकार, प्रमुख तीन प्रकार कोणते? अभिधा शब्दशक्ती, लक्षणा शब्दशक्ती आणि व्यंजना शब्दशक्ती. त्यातली पहिली शब्दशक्ती कोणती? पहिली किंवा प्रमुख शब्दशक्ती अभिधा. तिचे परत उपप्रकार तीन, योग अभिधा, रूढ अभिधा. ज्या अभिधा शब्दशक्तीचे उगमस्थान सांगता येते किंवा त्या शब्दाचा विग्रह करता येतो त्या शब्दशक्तीला काय म्हणतात?
रूढी योगरूढ अभिधा का रूढ का योग? योग अभिधा, नुसतं योग अभिधा. उगमस्थान सांगता येते किंवा विग्रह करता येतो, फोड करता येते, त्याला योग म्हणायचं. ज्या अभिधा शब्दशक्तीचे उगमस्थान सांगता येत नाही पण रूढी परंपरेने अर्थ प्राप्त होतो, अर्थ घेता येतो, त्याला रूढ अभिधा म्हणायचं. ज्या अभिधा शब्दशक्तीमध्ये उगमस्थानही सांगता येतं, व्युत्पत्तीही सांगता येते आणि रूढी परंपरेने अर्थही घेता येतो, दोन्ही एकत्र होतात, त्याला काय म्हणायचं? योगरूढ असे म्हणायचं. समजलं? ठीक आहे, इथं आपण थांबूया. पुढच्या भागामध्ये आपण काय करूया? लक्षण आणि